कारंजा लाड पंचायत भवनात आशा वर्कर्सना दिली महाआरोग्य शिबिराची माहिती दिनांक एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कारंजा लाड येथे आशा वर्कर्स यांची महत्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून डॉ महेश भाऊ चव्हाण आणि डॉ सौ निकिता महेश चव्हाण यांची उपस्थिती होती बैठकीत डॉ निकिता चव्हाण यांनी महिला आरोग्याविषयी सखोल माहिती दिली तसेच त्यांनी महिलांसाठी नियमित व्यायाम आणि संतुलित आहाराचे महत्त्व अधोरेखित केले या सत्रात त्यांनी महिला आरोग्याशी संबंधित प्रश्नांवर देखील चर्चा केली डॉ महेश चव्हाण यांनी आगामी सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित निःशुल्क महाआरोग्य शस्त्रक्रिया शिबिराबद्दल माहिती दिली त्यांनी सर्व अशा वर्कर्सना ही माहिती अधिकाधिक गरजू आणि गरीब लोकांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले तसेच त्या ठिकाणी टीबी रुग्ण करिता डॉक्टर महेश चव्हाण मित्रमंडळ कारंजा मानोरा तर्फे प्रोटीन पावडर वाटप करण्यात आले त्या बैठकीला डॉक्टर नांदे तालुका आरोग्य अधिकारी डॉ प्रभनकर क्षयरोग नियंत्रण अधिकारी समाधान लोनसुने जिल्हा कॉर्डिनेटर आर जी मुंदे आरोग्य सेवक पंचायत समिती कारंजा निलेश पाटील क्षयरोग सुपरवाइजर बर्वे साहेब क्षयरोग सुपरवायझर मंगेश भाऊ मुंडे शिवसेना तालुका प्रमुख उमाटे साहेब कॅम्प इंचार्ज डॉक्टर गुणवंत राठोड अनुभव चव्हाण गफार गारवे यांच्यासह अनेक आशा वर्कर्स बहुसंख्येने उपस्थित होते कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज आपण जे आता महाराष्ट्र पोलीस पत्रकार महासंघ ही जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे तर या विषय हा आहे की आपण येणाऱ्या सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रविवार दिवशी आपण निशुल्क भव्य सर्व रोग निदान उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर हे महेश भवन कारंजा लाड येथे आयोजित केलेलं आहे शिबिराची वेळ सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत आहे आणि स्थल महेश भवन कारंजा आता सांगितल्यानुसार आहे या शिबिरामध्ये जवळपास पन्नासच्या वर एम डी एम एस डॉक्टर तिथे येणार आहे आणि जवळपास डोक्याच्या केसापासून तर पायाच्या बोटापर्यंत जेवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात त्याचे सर्वच तज्ञ या शिबिरामध्ये आपल्या या महाआरोग्य शिबिरामध्ये भाग घेणार आहे मग त्यात मेडिसिन तज्ञ असो सर्जरी तज्ञ असो स्त्रीरोग तज्ज्ञ दंतरोग कुकरोग तज्ज्ञ कर्करोग तज्ञ नातकाम घसा तज्ञ नेत्ररोग तज्ञ अस्थिरोग तज्ञ त्वचा रोग तज्ज्ञ बालरोग तज्ञ रोग म्हणजे छातीचे श्वसन रोग तज्ञ न्यूरोसर्जन तज्ञ असे अनेक प्रकारचे पद्धतीचे उपस्थित राहणार आहे आणि या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की ठीक आहे सर्दी खोकला तापवाल्यांसाठी तर आपण नॉमिनल गोळे त्यांना देऊन देऊ पण जे मोठमोठे आजार आहेत जे पैशाअभावी गरीब गरजू रुग्ण आपला उपचार करू शकत नाही शस्त्रक्रिया करू शकत नाही त्यांच्यासाठी हे शिबीर म्हणजे एक सुवर्ण संधी आहे मग कोणते पंधरा वीस हजाराचं कॅट्रॅक्टचं म्हणजे मोठी ऑपरेशन असो पुरुषांमध्ये अग्निॲसिपेंडिक्सचं ऑपरेशन असो महिलांमध्ये गर्भाशयाचं पन्नास साठ हजाराचं ऑपरेशन असो थायरॉइडचं पन्नास साठ हजाराचं ऑपरेशन असो दीड दोन लाखाची विद्याची एन्जिओप्लास्टी असो तीन साडेतीन जाताची डबल वॉल रिप्लेसमेंट हृदयाची शस्त्रक्रिया असो बायपास सर्जरी असो किंवा अस्थिरोग मध्ये उभ्याचे झाड खराब आड खराब होऊन जातात हिप जॉईंट रिप्लेसमेंट असो नी जॉईंट रिप्लेसमेंट असो प्लास्टिक सर्जरी असो किडनीचे काही पेशंट असो कॅन्सरचे काही पेशंट असो या सर्व प्रकारच्या आजारांचा उपचार या शिबिरामाफत मोफत होणार आहे आणि जे आपण भरती रुग्णांना ब्लड टेस्ट लागतील युरिन टेस्ट लागतील एक्स रे लागेल सोनोग्राफी लागेल आवश्यकतेनुसार ज्यांना सी टी स्कॅन आणि एम आर आय लागेल त्या सर्व तपासण्यासुद्धा या शिबिरामार्फत मोफत होणार आहे शस्त्रक्रिया तर मोफत होणारच आहे पण पेशंटसाठी आपण येण्या जाण्याची बसची सुविधा सुद्धा मोफत राहणार आहे सोबतच ते जिथे जे पेशंट ॲडमिट होतील ते पाच दिवस भरती राहत की पंधरा दिवस भरती राहत त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा या शिबिरामार्फतच आपल्या मित्रमंडळातर्फे त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा तिथं मोबत राहणार आहे तर एक मोठ्या प्रमाणावर आम्ही हे शिबिर इथे कारंज्याला सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सकाळी नऊ ते तीन महेश भवन कारंज्या इथे के आयोजित केलेलं आहे आपल्या या आप पत्रकार परिषद आणि खास करून महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गरीब गरजू रुग्णापर्यंत आणि आपल्या हक्कसोख्यापर्यंत ही माहिती आपण पोचाल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि गरज नाही की फक्त कारंजा मांडोरा तालुक्यातलाच तो रुग्ण असावा तो वाशिम जिल्ह्यातला कोणत्याही तालुक्यातला रुग्ण असेल तरी चालेल अकोल्याचा असो अमरावतीचा असो यवतमाळ यवतमाळीतला असो किंवा पुसदचा असो कुठलाही पेशंट असेल तो तो या शिबिराचा लाभ घेऊ शकतो तर ही माहिती जास्तीत जास्त गरीब गरजू रुग्णांपर्यंत आपण पोचवाल अशी आशा करतो आणि सोबतच महिलांसाठी सुद्धा आपण यामध्ये मॅमोग्राफीची तपासणी असते जसं महिलांमध्ये आता स्तनाचे कॅन्सर हे जास्त वाढत आहे छातीमध्ये गाठ राहते आणि स्तनाचे कॅन्सर यासाठी मॅमोग्राफी ही तपासणी असते ती प्रायव्हेटमध्ये आपण करू म्हटलं तर जवळपास एक साडेतीन चार हजार तीन किमान खर्च येतो तर ही मशीनसुद्धा त्या शिबिरामध्ये आपली उपलब्ध राहणार आहे डॉक्टरांनी तपासल्यावर ज्या महिलेची ती तपासणी आपल्याला वाटत नाही की ही होमोप्रॅपी करणे आवश्यक आहे तर ही तपासणी शिबिरामार्फत ही निफल होणार आहे